नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. <clears throat> मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भांडकुदळ पोराने आईच्या डोक्यात कुदळ घालून केले ठार. ही घटना कोल्हापूर जिल्ह्यातील असून तुरंबेजवळील बारडवाडी येथील श्रीपती मुसळे व पत्नी मुल व पत्नी व त्यांचा मुलगा संदीप, सून आणि दोन नातवंडासह ते एकत्र राहायला आहेत. राधानगरी हा परिसर धरणामुळे सुजलाम सुफलाम बनला आहे. या भागातील बहुतेकांची शेती असल्याने प्रत्येक कुटुंब हे सधन आहे. श्रीपती मुसळे हा परिवार ही कष्ट करून सुखात समाधानाने आयुष्य जगणारा होता. त्यांचा मुलगा संदीप याचा विवाह झाला असून त्याला दोन मुले आहेत. खरे तर संदीप आता या घरचा तो कर्ताच होता, पण त्याला आपल्या जबाबदारीचे भान नव्हते. संदीपला दारूचे व्यसन लागले असल्याने तो सदानकदा दारूच्या नशेतच राहत असे. त्याला कोणतेही काम सांगितले तर तो काम करत नव्हता. त्यामुळे त्याचे आणि त्याच्या आईवडिलांचे कधीच पटत नव्हते. त्या बापलेकांची नेहमीच भांडणे होत होती. भांडणात ते दोघे एकमेकांच्या अंगावर जात असत, एकमेकांना मारहाणही करत असत. संदीप यांचे वडील श्रीपती हे देखील कधी कधी दारू पीत असल्याने त्या दोघांची जोरात भांडणे होत होती. त्यामुळे सासू व सुनेला त्या बापलेकांच्या भांडणाचा त्रास होत होता. बारडवाडी येथील गावाबाहेरच्या सुतारकीच्या मळ्यात त्यांची थोडीफार शेती आहे. कोकणातील बहुतेक शेतकरी भाताची लागवड करत असतात. या हंगामात श्रीमत श्रीपती मुसळे यांनी आपल्या शेतात भाताची लागवड करण्याचा निर्णय घेतला. घरच्या शेतीवर फारसे अवलंबून न राहता बरेच जण बाहेर शहरात कामधंदा करत असतात. संदीपचेही फारसे काही शिक्षण न झाल्याने तो गवंडी काम करत होता. गवंडी काम करत असताना त्याला दारू पिण्याचे व्यसन लागले होते व गव गवंडी कामातून मिळणारे पैसे तो दारू पिण्यात खर्च करू लागल्याने घर खर्चाला त्याचा हातभार लागत नव्हता. उलट घरातून तो कामाला जाताना पैसे घेऊन जाऊ लागल्यामुळे त्याचे आणि त्याच्या बायकोचे नेहमी भांडणे होत होती. संदीप हा रागाच्या भरात त्याच्या बायकोलाही मारहाण करत होता. त्यामुळे त्याची बायको आपल्या दोन्ही मुलांना घेऊन तिच्या माहेरी महिना दोन महिना जात होती. त्यामुळे तो जास्त दारू पिऊ लागला होता.
त्याच्या दारूच्या व्यसनाने त्याच्या आईवडिलांनाही त्रास होत होता. त्याला कोणी कितीही समजावून सांगितले तरी तो कोणाचेही ऐकत नव्हता. त्याचे दारूचे व्यसन सुटावे म्हणून घरच्या लोकांनी बरेच प्रयत्न केले होते, परंतु त्या प्रयत्नांना यश आले नाही. त्याला दारू सोडण्याच्या गोळ्याही दिल्या होत्या, त्याचाही काही परिणाम झाला नाही. काय करावे हे त्याच्या घरच्यांना सुचत नव्हते. गवंडी कामालाही तो मनात आले तरच जात होता. त्याच्या बायकोला आणि आईला त्याला कसे समजावे हेच कळत नव्हते. त्याला काहीतरी सांगितले तर तो वडील दारू पितात म्हणून मीही दारू पितो असे सांगत होता. त्यामुळे त्या दोघीही आपलेच नाणे खोटे आहे म्हणून नशिबाला दोष देत होत्या. संदीपचा स्वभाव हा तापट होता. तो भांडणात कोणालाही हातात सापडेल त्या वस्तूने मारत होता. त्यामुळे त्याच्या नादी सहसा कोणी लागत नव्हते. कोकणात वादळी पाऊस शेतीला अनुकूल झाल्याने शेतकरी वर्ग हा भात पिकाची टोकन करण्याच्या नादात होता. तसेच श्रीपती मुसळेही आपल्या सुतारकीच्या मळ्यात भाताची टोकन करण्याचे त्यांनी ठरवले होते. माझे आठ पंधरा दिवसात संदीपला काही काम नसल्याने त्यांनी दिनांक सत्तावीस मे रोजी भाताची टोकन करण्यासाठी संदीपला शेतात बोलावले. सोमवार सकाळी लवकरच त्यांनी त्यांची पत्नी मालूबाई आणि ते दोघेजणी टोकन करण्यासाठी शेतात पोहोचले. बऱ्याच वेळानंतर संदीप हा दारू पिऊनच शेतात आला. तो हालत डुलत आल्याचे बघून त्याचे वडील त्याच्यावर चिडले. तुला काही समजते का नाही? आम्ही म्हाताऱ्या माणसाने शेतात काम करायचे का? असे म्हणून त्यांनी त्याच्याबरोबर वाद घालायला सुरुवात केली. साधारणतः अकरा वाजण्याच्या दरम्यान त्याचे वडील व संदीपचे भांडण सुरू झाले. तसेच संदीपचे डोकेही सणकले. तोही आपल्या वडिलावर रागाने उलट भांडू लागला. शेतामध्ये भाताची टोकन करायचे थांबवून त्या दोघांची भांडणे वाढतच गेली. संदीप हा अगोदरच दारूच्या नशेत होता. मालूबाई ह्या आपल्या नवऱ्याला आणि मुलाला भांडू नका, वाद घालू नका, गप्प बसा आणि कामाला लागा असे सांगत होत्या. परंतु दारूच्या नशेत असणाऱ्या संदीपचा रागाचा पारा चढला होता. त्याने आई वडिलांना शिव्या द्यायला सुरुवात केली. हे बघून त्याचे वडील त्याला मारायला त्याच्या अंगावर गेल्याने त्याने बाजूलाच पडलेली कुदळ उचलली आणि रागाच्या भरात वडिलांच्या डोक्यावर घालणार इतक्यात त्याची आई मध्ये आली आणि ती कुदळ त्याची आई मालूबाईच्या डोक्यात बसली आणि एका क्षणातच तिचे डोके फुटून ती रक्तभांबळ झाली.
त्याची आई मालुबाई ही ओरडतच शेतात कोसळली. हे बघून त्याचे वडील श्रीपती हे त्याला मारायला धावले. त्यावेळी त्याने वडिलांनाही त्याच कुदळीने मारायचा प्रयत्न केला, परंतु त्याने ती चुकवल्याने त्यांना किरकोळ दुखापत झाली. या घटनेनंतर संदीप हा तेथून पळून गेला. मालुबाईच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने तिचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेची माहिती बारडवाडी गावात समजताच लोकांनी घटनास्थळी गर्दी केली. कोणीतरी या घटनेची माहिती राधानगरी पोलिसांना दिली. या घटनेची माहिती समजताच पोलीसही तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून या घटनेची माहिती जखमी असलेल्या श्रीपती मुसळे यांच्याकडून घेतली. ही घटना कोणत्या कारणातून आणि कोणाच्या हातून घडली आहे याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पाठवून दिला. घटनास्थळावरून पळून गेलेल्या संदीपचा पोलीस शोध घेत असताना तो गावातीलच एका दारू अड्ड्यावर पोलिसांना सापडला. त्यावेळीही तो दारूच्या नशेतच होता. पोलिसांनी त्याला राधानगरी पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे कसून चौकशी करायला सुरुवात केली, परंतु तो दारूच्या नशेत असल्याने त्याची दारूची नशा उतरेपर्यंत पोलिसांना थांबावे लागले. त्यानंतर त्याच्याकडे या घटनेची चौकशी केली असता तो पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे देत होता. पोलिसांनी त्याला बोलते केल्यावर त्याने आपला गुन्हा कबूल केला. या घटनेची फिर्याद मालुबाई मुसळे यांचे पती श्रीपती यांनी राधानगरी पोलिसात दिली. मालुबाई श्रीपती मुसळे वय वर्ष सदुसष्ट यांच्या खून प्रकरणी त्यांचा मुलगा संदीप मुसळे वय वर्ष पस्तीस याच्या विरोधात विविध कलमानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.